एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, आषाढी एकादशीनिमित्त तुम्ही माझे एकादशीला कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नयेत, आषाढी एकादशीला काय करावे आणि काय करू नये हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 आषाढी एकादशी कधी आहे, या एकादशीला देवशयनी एकादशी असे का म्हणतात, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अमृताहुनी गोड विठ्ठलाची ओढ, पांडुरंग पांडुरंग बोलती अभंग, या गजराने अख्खा महाराष्ट्र विठ्ठलमयी झालेला आहे. अवघ्या काही दिवसावरच आषाढी एकादशी येणार आहे. तर आता हिंदू धर्मानुसार आषाढी एकादशी सर्वात मोठी आणि पवित्र एकादशी असे मानले गेलेली आहे. तर अशी ही आषाढी एकादशी कधी आलेली आहे ते आता आपण पाहूया. तर हिंदू पंचांगानुसार 16 जुलै 2024ला एकादशीचा प्रारंभ हा रात्री 8 वाजून 33 मिनिटांनी चालू होत आहे आणि एकादशी समाप्ती ही 17 जुलैला रात्री 9 वाजून 33 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपण आषाढी एकादशी ही आपण 17 जुलै 2024 बुधवारी आपण ही साजरी करणार आहे. अशा ह्या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणत असतात. तर अशा ह्या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणायची असती याची माहिती आता आपण पाहूया. तर प्रत्येक महिन्यात दोन पंधरवडे असतात, एक म्हणजे शुक्ल पक्ष आणि दुसरा म्हणजे कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला आपण एकादशी ही तिथी आपण साजरी करत असतो. ह्या एकादशीपैकी आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशी ह्या अतिशय विशेष असे या एकादशीला असे महत्त्व आहे. हिंदू धर्मानुसार आषाढातील शुक्ल एकादशीला भगवान विष्णू हे झोपी जातात असेही म्हटले आहे. त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असेही म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू हे कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात. त्यामुळे त्या कार्तिक एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हटले जाते.
असे हे एकादशीचे महत्त्व आहे. म्हणजेच आषाढी एकादशीपासून देव हे झोपी जातात. ते कार्तिकी एकादशीला देव हे जागे होत असतात. म्हणजे ह्या आषाढी आणि कार्तिकी यामध्ये जो काळ असतो त्याला चातुर्मास असे म्हणतात. या चातुर्मासाच्या काळात देव हे विश्रांतीसाठी कुठेतरी गेलेले असतात की सूर्य हा वृत्तसूर नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत असताना समुद्रात हिंडत असतो. असं मानले जाते की आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात आणि भगवान विष्णूच्या विठ्ठलाच्या दर्शन हे अवश्य घेतात. एकादशी हा शब्द कुठून आलेला आहे याची माहिती आता आपण थोडक्यात घेऊया. तर भक्त प्रल्हाद याच्या नातवाने, त्याचे नाव मृदुमान्य, हा राक्षस वृत्तीचा होता. म्हणजे भक्त प्रल्हाद जसे देवाचे भक्त होते तसे त्यांचा नातू हा देवाचा भक्त हा मुळीच नव्हता, तर तो राक्षस वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकराने प्रसन्न होऊन त्याला एक वर दिला की एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो एक उन्मत्त झाला आणि अनाचार करू लागला. देवांनाही तो त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान महादेव, विष्णू आणि शंकर हे गुहेत लपून बसले. आता काय करावे हे सर्व देवांना प्रश्न पडला की या राक्षसाला ठार करायचे कसे? असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचं नाव होतं एकादशी. तिने मृदमान्याशी युद्ध केले आणि त्यांना ठार मारले. साऱ्या जगाला त्यांच्या त्रासापासून मुक्त केले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी आपण भगवंताचे नामस्मरण करतो, पूजा अर्चा करतो आणि आपण देवाची सेवा करत असतो. अशी ही एकादशी ही वर्षात 12 येत असते. त्यापैकी आषाढी आणि कार्तिकी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानलेली गेलेली आहे. तर अशा ह्या आषाढी एकादशीला देव हे झोपी जात असतात. आषाढी एकादशीपासून देव हे झोपी जात असतात, म्हणून ह्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. तर ह्या अशा एकादशीपासून आपण असे कोणतेही शुभकार्य आपण करत नसतो. तर असे शुभकार्य का करायचे नसते हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.